नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ काय आहे? तर आज चॅलेंज व्हिडिओ आहे. तर चॅलेंज काय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार. आजचा चॅलेंज असा आहे की मी दोन हिरव्या मिरच्या खाऊन दाखवायच्या भाऊजीला. तर बघू तर मी <laughs> खाऊ शकते का नाही हिरव्या मिरच्या, माहिती नाही. मग भाऊजी मला जे पाहिजे, मी जे मागेल ना ते मला भाऊजी देणार. मी दोन हिरव्या मिरच्या खाऊन दाखवल्या तर. तर मी तर हिंमत करणार, मात्र मला काय पाहिजे ते मी भाऊजीला मागणार आहे. तर चला, मी आता खाऊन <laughs> दाखवते. माझ्या मैत्रिणी खाऊ शकते का नाही. चला. मिरची हिरवी.
हा, खाऊ शकतो.
मला चॅलेंज दिले भाऊजीने की हिरवी मिरची खायची आहे. तर हिरवी मिरची जर मी खाली तर मला भाऊजी पैंजण बनवणार आहे. तर हिरवी मिरची मी खाते का नाही माहिती नाही, है ना बाबू?
हा.
डॅडी काय म्हणले, तुला पैंजण देतो, तुम्हाला हिरवी मिरची खाऊन दाखव, ते पण दोन. हां, तरी पण मी बनणार. भेटले तर पैंजण, नाही भेटले तर नाही. योगेश, मी खाऊ शकाल का नाही?
हा, खाऊ शकतो.
नक्की?
हा.
नक्की नक्की. <laughs> तर चला, मी खाऊन दाखवते नक्की मी खाऊ शकते का नाही की, कारण एवढी तिखट मिरची आहे ना, तरी पण
खाऊन बघते.
खाऊन बघते. थोडंसं तर खाली.
आलू काय?
बघा, चॅलेंज दिले भाऊजीनी. चॅलेंजसाठी काय काय करावं लागतं.
एकदा आईला द्यावं लागते ना, हे ना, ते आईला द्यावं लागते. आईला द्यायला असं कसं चॉकलेट भेटणार?
लय तिखट आहे, मी खाऊ शकत नाही. मला तुमचे पैंजण नको.
दादी, द्या मला पैंजण.
दादी, पैंजण द्या मग मला.
लय तिखट लागलंय, लय तिखट मिरची आहे. मला तुमचे पैंजण नको आहे, पण मी मिरची नाही खाऊ शकत.
दादी.
आता मिरची चॅलेंज होतं, मी काय पूर्ण करू शकले नाही आहे. हे बघा, एवढी मिरची खाऊ शकले मी, जास्त नाही आहे.
काय? ते मम्माला मम्माला द्या पैंजण, नाही तर लेच मारेल.
प्रयत्न करू का अजून?
हा, प्रयत्न करा.
नको बाई. सॉरी, मी पैंजण मला नकोय, पण मिरची चॅलेंज मी हारले.
दादी, पैंजण द्या, नाही तर लेच मारेल तुमच्या डोसक्यातच टाकील बघ.
मी हारले. मिरची चॅलेंज मी हारले, सॉरी.
द्या, नाहीतर लेच मारील.
तर माझं चॅलेंज होतं, ते मी कंप्लीट नाही करू शकले. तर आता भाऊजी मला उद्या दुसरं चॅलेंज देणार.
देता?
असे 5 चॅलेंज आहे. त्या 5पैकी मी एक जरी ना चॅलेंज हे केलं ना, तरी पण भाऊजी मला पैंजण देणार आहे. तर बघू, आजचं तर चॅलेंज माझं नाही आहे झालं कंप्लीट, कारण एवढी तिखट मिरची आहे ना जाम. भाऊजी, उद्याचं काय चॅलेंज आहे आता सांगा ना मला. भाऊजी बोले 5 चॅलेंज देणार, 5पैकी एक जरी तू जिंकली ना तरी पण तुला पैंजण भेटणार आहे ना बाबू. तर <laughs> एक तर चान्स गेला माझा, आता 4 चान्स राहिले. तर तिखट लागलेलं आहे, तर 4 चान्स राहिले. तर आता 4पैकी उद्याचं कोणतं असेल माहिती नाही आहे. एक जरी मी जिंकले तरी पण भरपूर झालं. नक्की वाट बघा, उद्याचं चॅलेंज मी जिंकणार म्हणजे जिंकणार. मला पैंजण पाहिजे म्हणजे पाहिजे. तर आजच्या पैंजणसाठी
पैंजण द्या, नाही तर लेच मारेल.
व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
हे pencil पोटातच घुसली.
आजचं पैंजण आपलं आजचं चॅलेंज मी हारले.
देता?
आता उद्याचं चॅलेंज बघू काय आहे ते नक्की.